दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धनत्रयोदशी असून आजच्या दिवशी घर स्वच्छ करून सजवलं जातं. धनत्रयोदशी म्हणजे संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं. सोने, चांदी, दागिने खरेदी केल्याने धनवृद्धी होते. तांब, पितळ, स्टीलची भांडी घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. नवीन झाडू दरिद्रता दूर करण्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी खरेदी केल्याने संपूर्ण वर्षभर समृद्धी आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं. एक नजर ठळक घडामोडींवर. किल्ले रायगडावर शिवचैतन्य सोहळा उत्साहात संपन्न. दिवे मशालीच्या प्रकाशात किल्ल्यावर दिवाळी उत्सव. सिंधूरत्न समृद्ध योजना वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत पशुपालक लाभार्थ्यांना धनादेशाचं वाटप. महाड शहरातील भदेसर साडी सेंटरला अचानक आग, दोन तासाने आगीवर नियंत्रण. जेसीआय खेडच्या दोन हजार सव्वीस या वर्षासाठी अध्यक्षपदी अमित नामुष्टे तर सचिवपदी मधुर पेठे यांची निवड. आणि विभागीय शालेय योगासन स्पर्धेत रोटरी स्कूलचं यश. आता पाहूया सविस्तर वृत्त.
शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीने दिवाळीच्या पहिल्या दिवशी भव्य दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेतून सजलेला हा कार्यक्रम रायगडच्या प्रत्येक कड्यावर, प्रत्येक दगडावर तेजाचा वर्षाव पाहावयास मिळाला. संपूर्ण रायगड परिसर शेकडो दिवे आणि मशालींच्या प्रकाशाने झळाळून निघालं. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राज्यभरातून शिवभक्त मोठ्या संख्येने किल्ले रायगडावर दाखल झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी शिरकाई देवी मंदिरापासून राजसदरेपर्यंत ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत आणण्यात आली. त्यानंतर राजसदरेवर विधिवत पूजा संपन्न करत हा शिवचैतन्य सोहळा पार पडला. मात्र यावेळी किल्ले रायगडावर विद्युत पुरवठा नसल्याने शिवभक्तांनी नाराजी व्यक्त केली.
किल्ले रायगडावर ही दीपावली साजरी होत असते आणि आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी आहे ती अखेर राजसदरेवर दाखल झालेली आहे. असंख्य या सेवा समितीचे सदस्य आहेत ते पालखीसोबत सहभागी झालेले आहेत.
नैवेद्याची तयारी करा.
जय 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 शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की हर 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 भवानी, हर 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 छत्रपती संभाजी महाराज की.
सिंधुरत्न समृद्ध योजना वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एकूण पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदानावर खेड तालुक्यातील एकूण पस्तीस पशुपालक लाभार्थ्यांना दुधाळ गाई आणि म्हैशी गट अनुदान धनादेशांचं वाटप नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते खेड येथील जामगे निवासस्थानी संपन्न झालं. शेतीपूरक रोजगार आणि व्यवसायाच्या संधी निर्माण करून देण्यास शासन कायम कटिबद्ध असल्याची ग्वाही योगेशदादांनी लाभार्थ्यांना दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांच्यासह संबंधित अधिकारी आणि लाभार्थी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील महाड बाजारपेठेतील भदेसर साडी सेंटरला रात्री दोनच्या सुमारास अचानक आग लागली असून आग आटोक्यात आणण्यासाठी महाड नगर परिषद अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीने रुद्ररूप धारण केल्याने आग नियंत्रणात आणण्यासाठी जवळपास दोन तास लागले. या आगीमुळे शेजारी असलेल्या दुकानांचं सुद्धा नुकसान झालंय, परंतु ही आग कशामुळे लागली हे अद्यापही समजलं नसल्याने दिवाळी सुरू असताना अचानक लागलेल्या आगीमुळे भदेसर साडी सेंटरचं मोठं नुकसान झालंय. जेसीआय खेडच्या दोन हजार सव्वीस या वर्षासाठी जे एफ एम अमित नामुष्टे यांची अध्यक्षपदी तर जे एफ एम मधुर पेठे यांची सचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी माजी अध्यक्ष अमर दळवी, माजी सचिव कपिल कोळेकर, संकेत अपिष्टे यांच्यासह खेड जेसीसचे आजी माजी पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक सात व आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर द्वारा आयोजित रत्नागिरी जिल्हा योगासन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विभागीय शालेय योगासन स्पर्धा इचलकर इचलकरंजी येथे संपन्न झाल्या. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सात रौप्य पदक आणि तीन कांस्य पदकाची कमाई केली. सदरच्या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेकरिता रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांतील योगापटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इतर स्पर्धकांशी चुरशीची लढत देत अनेक पदके पटकावून रोटरी स्कूलचं नाव गौरवलंय. या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेमध्ये चौदा वर्षे मुले या वयोगटात रिदमिक या प्रकारामध्ये श्री दळवी आणि श्लोक दळवी यांनी रौप्य पदक, ट्रॅडिशनल वैयक्तिक या प्रकारामध्ये शाश्वत धुमाळ यांनी रौप्य पदक, आर्टिस्टिक सांघिक या प्रकारामध्ये शाश्वत धुमाळ आणि स्पंदन धामणे यांनी रौप्य पदक, आर्टिस्टिक वैयक्तिक या प्रकारामध्ये स्पंदन धामणे यांनी कांस्य पदक, एकोणीस वर्षे मुली या गटामध्ये आर्टिस्टिक सांघिक या प्रकारामध्ये अनुष्का म्हातले आणि प्रांजल आंबेडे यांनी रौप्य पदक, रिदमिक या प्रकारामध्ये अनुष्का म्हातले, प्रांजल अंबाडे यांनी कांस्य पदक पटकावून यश संपादित केलंय. वरील सर्व योगापटूंना योगा प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे आणि सौ शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.
खेड भरणे येथील रॉयल हॉस्पिटल येथे रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मानसिक विकाराची समस्या यावर भर दिला जाणार आहे. लैंगिक समस्या, व्यसनमुक्ती, उदासीनता आणि नैराश्य, लहान मुलांच्या समस्या, स्मृतिभ्रंश, चिंता विकार, मनोशारीरिक समस्या, स्किझोफ्रेनिया, एपिलेप्सी, फिट्स या समस्यांचं consultant child psychiatrist doctor Bhushan Patil निवारण करणार आहेत. या संधीचा लाभ घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव एकावन्न एकतीस एकवीस एकवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जागतिक हात धुवा दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक हात धुवा दिन म्हणून साजरा केला जातो. वेळच्या वेळी हात स्वच्छ न धुतल्याने हाताच्या संपर्काने रोगजंतू तोंड, नाक आणि डोळे यांच्या मार्फत शरीरात प्रवेश करतात आणि आपण आजारी पडतो. त्यामुळे हात साबणाने स्वच्छ धुवावेत. हात धुण्यासाठी साबण किंवा हँडवॉशचा वापर करावा. जेवणापूर्वी, जेवणानंतर व बाहेरून आल्यानंतर आपले हात स्वच्छ धुवावेत. त्यामुळे आपलं आरोग्य उत्तम आणि संसर्गजन्य रोगांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अशा प्रकारे हात धुण्याच्या आठ पद्धती सांगून स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह आपले हात साबणाने स्वच्छ धुतले. या उपक्रमामध्ये शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक तेरा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने राज्यस्तरीय शालेय तायक्वांदो चॅम्पियनशिप स्पर्धा संभाजीनगर येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तीन रौप्य पदकांची कमाई करून यश संपादन केलंय. सदरच्या स्पर्धेत अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, नागपूर आणि लातूर या आठ विभागातून पाचशे पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये रोटरी स्कूलचे खेळाडू ईश्वरी गोरे, विधी गोरे, रुद्र शिगवण यांनी रौप्य पदक पटकावून आपलं आणि रोटरी शाळेचं नाव रोशन केलंय. यापूर्वी तालुका, जिल्हा, विभाग स्तरावर संपन्न झालेल्या शालेय तायक्वांदो स्पर्धेत वरील खेळाडूंनी सुवर्ण पदक पटकावले होते. खेळाडूंनी प्राप्त केलेल्या या यशामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. तायक्वांदो संघातील सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक आणि तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.